आजचा पौष रविवार आहे आणि तिसरा रविवार आहे, पण नैवेद्य म्हणजे काय, खिचडी आणि वालाच्या शेंगाची भाजी हा नैवेद्य असतो, म्हणून आज मी तुम्हाला मुद्दाम व्हिडिओ करून दाखवलेला आहे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता आणि थोडंसं बघून घेताय काही त्याच्यामध्ये ख आहे की नाही, तसे निसलेलेच आहे. आणि अर्धी वाटी त्यामध्ये मुगाचा डाळ, मुगाची डाळ वापरली आहे. तिथे अर्धी वाटी, एक वाटीला अर्धी वाटी. आणि नंतर काय करायचं, आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे, म्हणजे तांदूळाचा घाण आणि डाळीचा घाण निघून जातो. चांगले चोळून घ्यायचे आणि दोन वेळा मी छान धुवून घेतलेले आहे आणि पाणी निथळून घ्यायचं. आता त्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, अंदाजे तीन वाटी पाणी टाकायचं. आता दीड वाटी आहे, एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी डाळ, तर त्याला मी तीन वाटी पाणी टाकलेलं आहे. तीन वाटी पाणी टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. आता खिचडी तुम्ही नेहमीच करता असं काही नाही, पण मला व्हिडिओ करायचा होता म्हणून आज मी तुम्हाला मुद्दामून आज पौष रविवारी मी कोणता स्वयंपाक केला बा म्हणून त्याचा छोटासा व्हिडिओ आज करून दाखवत आहे आणि हाच त्यामागचा उद्देश, बाकी काही नाही आहे. आता दोन तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि इथे टमाटर, आता टमाटर बारीक चिरून घ्यायचं. एकच टमाटर घेतलं, त्याला बारीक चिरून घेतलेलं आहे आणि लसणाच्या कळ्या घ्यायच्या, त्यासुद्धा आपल्याला शिलून घ्यायच्या आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला तुम्हाला पहिलेच सांगितलं मी की आपल्याला वालाच्या शेंगाची भाजी करायची आहे आणि त्याच्यासाठी मसाले कोणते लागणार आहे. आता मिरची, लसण आणि थोडंसं जिरं याचं आपल्याला जाडसर कूट करून घ्यायचं आहे. मी खलबत्त्यामध्येच केला किंवा तुम्ही आता मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. आता वाटण झालं आपलं आणि वालाच्या शेंगाच्या मी तोडून घेतल्या आणि त्याला थोडंसं वाफून घेतलेलं आहे. म्हणजे अशी भाजी केली ना तर तुम पटकन पाच मिनिटामध्ये भाजी होऊन जाते, भाजीला कोणता वेळ लागत नाही. आणि इथे मेथीसुद्धा छान स्वच्छ आणि पाण्याने धुवून घ्यायची. नक्की तुम्ही अशा प्रकारची भाजी करून बघा. वालाच्या शेंगा आणि त्याच्यामध्ये जर मेथी टाकली तर त्याची भाजी अतिशय सुंदर आणि अप्रतिम लागते, करून बघा. तेल टाकलं त्याच्यामध्ये, मोहरी टाकली आणि नंतर आपल्याला वाटलेला जो मसाला आपण केला होता मिरचीचा तो आपण त्यामध्ये टाकायचा आणि नंतर टमाटर टाकायचा. इथे मी कांद्याचा वापर केला नाही आणि झाकण ठेवून दोन मिनटं आपल्याला थोडेसे टमाटर आपले थोडे शिजले की लगेच काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे. आता मेथी टाकायची. मेथी टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायची आहे, दोन मिनटं परतून घ्यायची, म्हणजे मेथीसुद्धा चिमल्या जाते. आणि नंतर मग त्यामध्ये काय टाकायचं, म्हणजे आपण वालाच्या शेंगा होत्या ना त्या टाकायच्या, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, हळद टाकायचं. जास्त मसाले काही इथे टाकायचे नाही, थोडे मसाले टाकायचे आणि भाजी करायची. अतिशय सुंदर भाजी होते. आता कढी, कढी आता दह्याचीच कढी करून दाखवणार आहे. तेल टाकायचं, मोहरी टाकायची आणि त्यामध्ये मेथीचे दाण्याचा वापर केलेला आहे आणि जो लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकलेली आहे. थोडी झाली का लस आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. दोन ते तीन कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला. आणि नंतर दह्यामध्ये बेसन टाकून ते घोटून घेतलेलं आहे आणि फोडणी घातली आहे. तर तुम्ही कढीसुद्धा नेहमीच करता आणि मी सुद्धा बऱ्याच वेळेला कढीचे व्हिडिओ दाखवले आहे. ज्यावेळेला मी ताटाचं व्हिडिओ जेव्हा केले त्यावेळेला मी बरेच वेळेला कढी दाखवली आहे. आणि त्यामध्ये मीठ टाकायचं, थोडीशी टेस्टसाठी आपल्याला साखर टाकायची आहे. चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आली का बघा आपली सुंदर आणि अशी छान प्लेन अशी आपली कढी झाली आहे. आता संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. कढी झाली आणि खिचडी पण झाली आणि आपली भाजीसुद्धा झालेली आहे. आता सगळं मी आता देवाला नैवेद्य दाखवणार आहे. सूर्यदेवाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा. आज आहे रविवार म्हणून आज ताट काढत आहे. आणि आता हेच ताट मी आता बाहेर मी सूर्यदेव काढलेला आहे, एका पाटावर काढलेला आहे आणि तिथे जाऊन मी आता नैवेद्य दाखवणार आहे. अतिशय सिंपल पद्धतीने सूर्य काढलेला आहे, खूप काही डेकोरेट काही केलं नाही आहे, जसं आपण नेहमी करतो त्याचप्रमाणे केलेलं आहे. आणि आता बाहेर खूप ऊन आहे आणि आता भूकही अशी जोरदार लागलेली आहे. साडेबारा झाले आहे, एक वाजत आहे त्या दरम्यान आणि मी आता बढियापैकी आता जेवण करत आहे. कसा व्हिडिओ वाटला असेल तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी.